विषयाला सोडून सगळे विषय चाललेले आहेत. आता सरकार त्यांचं आहे, केंद्र सरकार त्यांचं आहे, नागपूरमध्ये सरकार त्यांचं आहे, तरी हिंदू मुस्लिम दंगा, हिंदू खतरे में. हा हिंदू खतरे म्हणजे आपण लोक हिंदू आहे का? आपण पाकिस्तानात राहतोय का? आपण हिंदुस्थानात राहतोय. 80% आपण आहे, 20% ते आहेत. आणि तो विषय नाही. महागाई, रोजगार, बेरोजगारी किंवा भ्रष्टाचार हा सगळा विषय जर बाजूला ठेवायचा असेल तर हिंदू मुस्लिम विषय काढायचा आणि नको त्या विषयाला बगल द्यायची, हे सरकारचं चाललेलं आहे. आणि हे विषय ते आता बाबरी औरंगजेबाची कबर, तुमची जर इच्छा आहे ती औरंगजेबाची कबर पाडली पाहिजे, तर तुम्हाला कोण अडवतंय? कोण अडवणार? कोर्ट तुमचं, निवडणूक आयोग तुमचं, केंद्र सरकार तुमचं, राज्य सरकार तुमचं, महानगरपालिका तुमची, मग तुम्हाला कोण अडवतंय? मग ती पाडा, 5 मिनिटात पाडा तुम्ही. आणि तुम्ही विषयाला धरून करताय तर मग पाडायला तुम्हाला काय हरकत नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की रोजगार, महागाई, विकास कामं याकडे दुर्लक्ष होत आहे आणि फक्त हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाचे विषय जे आहेत ते समोर येत आहेत.
मशीद पण पाडून टाका. सरकार पाडायला जर तुम्हाला वेळ लागला नाही, जर तुम्ही एवढा मोठं पाऊल घेतलं आणि जे सगळ्यांनी स्वीकार केला त्या गोष्टीचा स्वागत केलेलं आहे, तसंच तुम्हाला 5 मिनिटं लागणार नाही ती कबर पाडायला, तर ती पाडून टाका त्वरित.